नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, प्रत्येकाला वाटतं की माझ्या घरामधलं जे सततचं आजारपण आहे, जी कटकट आहे, जे पती पत्नी जे भांडणं होतात, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी आर्थिक समस्या आहे ही सुटावी, यासाठी अतिशय प्रभावी आणि अतिशय जालिम उपाय म्हणजे आपल्याला घरामध्ये कापूर जाळणे. मग आता लगेच कापूर घ्यायचा आणि जाळायचं का? नाही, आपल्याला रोज घरामध्ये कापूर जाळायचा आहे. त्यासोबत आपल्या घरामध्ये जर आपण कापूर जाळला तर आपल्या घरा आपल्या आजूबाजूला जी ही निगेटिव्ह एनर्जी असते ती निघून जाते. यासोबत घरात जर वाईट शक्तीचा प्रभाव असेल तो सुद्धा निघून जातो. मुलं सततची चिडचिड करतात, भांडणं करतात, या कापूर जाळल्याने ह्या सर्व गोष्टी नाहीसे होत असतात. त्यासोबतच घरामध्ये स्वतःला, पतीला, आणखीन कुणाला सततचं आजारपण असेल ते सुद्धा या कापूर जाळल्याने निघून जात असतं. मग आता कापूर कधी जाळावा, यासोबत जी आर्थिक परिस्थिती आहे ती शंभर टक्के अशा प्रकारे कापूर जाळल्याने निघून जात असते. अतिशय प्रभावी आणि अतिशय जालिम हा उपाय आहे. मग कापूर कधी जाळावा, कापरासोबत कोणत्या ज्या दोन वस्तू आहेत त्या कधी जाळाव्या याची संपूर्ण माहिती खाली जो त्रिकोण दिला आहे त्याला टच करा आणि संपूर्ण माहिती मिळवा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.